तर आहे ना आत्ता वाजले दुपारचं एक आणि आत्ता मी चालले श्रेयांशला शाळेतून आणायला, कारण की तो शाळेत जायला होता ना. तर मग आता एक वाजला सुटली शाळा त्याची. तर मग त्याच्या मॅडमांचा फोन आला होता की घ्यायला या त्याला म्हणून. तर मग मी आत्ता चालली त्याला घ्यायला, बघू आता काय करतोय काय नाही. तर तिथे गेले दाखवते मी आता तुम्हाला. तर आलोय आता श्रेयांच्या शाळेमध्ये. तर बघू गपचिप जाऊन बघते मी तर नेमकी रडतोय का काय करतोय. दप्तर आणि त्या दप्तर कुठं? तर आलोय श्रेयांशला घरी घेऊन मी चाललोय आता. श्री काय शिकवलं मॅडमनी? लय लाजत बाई पोरगं. चला आता घरी जाऊन भेटवतो आम्ही ना रे. श्रेयांश आलाय घरी आता आणि जेवायला बसला. शाळेत भेटलेला भात खाऊ राहिला तो. आवडला श्री तुला भात? छान आहे. आणि घे खाऊन मग, दमून आला लेकरू. बटाट्याचं कातड टाक खाली, घे खाऊन. आहे ना श्रेयांश मारतोय औषध, म्हणजे त्याचे पप्पा आले शिकारे घेऊन तर तो लगेच उभा आहे घेऊन. औषध मारायचं बाबडे तुला, औषध मारायचं, मार मग. कसं मारायचं औषध? असं एवढं जरा जरात. येडा येडा पोरगा. तर आता आहे ना मस्तपैकी असा झाडाचा पेरू तोडलाय आणि आता तो आम्ही खाणार आहे. तर औषध मारायची तयारी चालू करताय, म्हणजे पाऊस उघडला तर मग औषध मारून घेऊ म्हणे. तर मग आता ते कोणकोणतं औषध टाकू राहिले हो तुम्ही?
काहीतरी आणतो का? वेस्पा नाही, साबण आणि कॉपर ब्ल्यू.
काय काय?
वेस्पा, साबण, कॉपर ब्ल्यू.
कॉपर ब्ल्यू, साबण आणि व्हॅस्पा हे तीन औषधं आज फवारणी करणार आहे.
चल हे बंद कर मग.
हा ना, नको श्री बाजूला वळ, औषध आहे, हात नको लाव.
तू ती आला का टेस्ट?
काय काढायचं झाकण आहे का त्याच्यात? काय आहे? साबण धुण्याची.
बॉय बॉ बुफल बॉय. हा
हे का तर ते इकडंच लागेल का?
नाही, छून काही काम.
भरलं ना ती कातर पाण्यात बुडून द्या माझ्या थोडी औषधाच्या हाताची.
गोळ्या येईल का नको?
येऊन जाऊ द्या ना, मागून पाक एवढं भरेल दिसत आता. पाण्यात बुडून घ्या ना ते औषधाचं. आता आलाय मागून परत पाऊस, मग आता थांबून घेणार आहे परत.
एकसारखं होऊन गेलं.
हे औषध खराब नाही व्हायचं पाऊस लागला. ए औषध येते. हम्म हम्म आला पाऊस, चला घरात. पाऊस आला, जोरात पाऊस आला तो बा. तर आता आहे ना मिस्टर मारताय औषध. तर तीन बोत झाले, कारण मी श्रेयांशला झोपीत होते त्याच्यामुळं मग तेव्हा काही शूट करायला जमलंच नाही. मग आत्ता आले आणि पावसाचं वातावरण तर भरपूर झालं आहे, पण मग जोपर्यंत पाऊस नाही तोपर्यंत मारून देणार आहे. तर या बघा इथे आहे ना हे ड्रॅगन फ्रूट लावलं आहे मी आणि भरपूर काही काही लावलं आहे, तर ते पण दाखवते मी आता तुम्हाला. याला उलटं होईल गाड्या ते. तर आता एक शिकार संपला आहे म्हणून परत दुसऱ्या भरू राहिले. आता इथं टाकीजवळच भरू राहिलो म्हणजे मग सोपं पडतं वावरात. तर आता मी एवढा शिकाऱ्या भरून देते. बघा आत्ता झाले संध्याकाळचे साडेपाच आणि पाऊस बघा किती चालू आहे. त्या तिकडे समोर दिसत असेल तुम्हाला, इथं आहे ना जवळ आता म्हणजे जवळच दिसू नाही राहिला कॅमेऱ्यामध्ये, पण मग पाऊस चालूच आहे. आणि बघा ही आमची घरा शेजारची मक्का.
त्या म्हातारी
तर आत्ता वाजले संध्याकाळचे साडेसात आणि आता आहे ना मी इथं घेते खुशीचा अभ्यास. तर तिला शाळेतून अभ्यास दिलाय, तर तिला आहे ना शाळेतून असा अभ्यास दिलेला आहे, अशी स्ट्रेट लाईन वडायची आहे सरळ. तर मग आता इकडे भरपूर दिवसापासून दररोजचं तेच चालू आहे तिचं. घरी देत आहे अभ्यास तिच्या मॅडम आणि ते पूर्ण करून द्यावं लागतं. म्हणजे मला बसावं लागतं तिच्यासोबत, कारण की तिला म्हणजे एवढं समजत नाही. ती खूप मोठी काढून घेते, नाही तर मग खूप छोटी करते. त्याच्यामुळं मग आता तिचा अभ्यास घ्यायचं काम चालू आहे. चल काढ खुशी, इथून इथून स्टा स्टार्ट कर, इथून वरून वरून इथून अगं या रेषेपासून इथून वरच्या नाही ते तिथून नाही, वरचे वरची थोडीशी, हां तिथून बस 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 बस. छान, एकदम छान झाली पाहिजे, मस्त. बस, व्हेरी गुड, बस छान. अरे वा, आज शिकली बरं का खुशी. ही थोडीशी आणखीन मोठी घे ना, ही थोडीशी मोठी घे ना, बस बस. ही बाई या लाईनीपर्यंत घे ना ती. काय रे, बस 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 बस. थोडी मोठी झाली ती, पुसावं लागेल आता. तर हे बघा आज ना खुशीने एकदम कंप्लीट अशा रेषा ओढल्या आहे, म्हणजे लाईन ओढल्या आहे तिने. पहिल्यांदा आहे ना खूप तिच्या चुका झाल्या होत्या. तर इथे मॅडमांनी, श्री दोन मिनटं दाखव ना बाबड्या, तर इथे मॅडमांनी ना असे गोल करून दिले होते की हे चुकीचे म्हणून. तर आज ए नको ना मारतील ना दीदीला. तर आजच्या याच्यात म्हणजे तीनच्या तिच्या तिन्हीच बरोबर ओढलं आहे, नाही तर ती आधी ना काय करायची एकदम इथपर्यंत आणायची नाही, मग इथपर्यंत सोडायची. आज कंप्लीट तिचं ए पोऱ्या याने पाय गं काय केलं. तर चला मी पहिले ही वही ठेवून देते, नाही तर हा खूप वाढवा करून ठेवील अजून. तर आता आहे ना खुशीचा म्हणजे शाळेतून तिला जो अभ्यास भेटला होता ना तर तो तिचा कंप्लीट झाला आहे. आता आहे ना, हां दोन मिनिट थांब. तर आता आहे ना मग तिला आम्ही घरी पण शिकवतो मराठीचं एक दोन वाचायला लिहायला. तिला तिला वाचता तरी म्हणजे म्हणता तर सगळं येतं, पण लिहिता लिहायला जमत नाही एवढं व्यवस्थित. तर मग आता तिला इथं मी एक शिकवलं आहे, आता दोन शिकवते. एक काढून दाखव गं एक. हे बघा एक जमतोय तिला. एखाद्याला खूप चांगला काढते आणि एखाद्याला खूप कसा बी काढून घेते. हम्म. तो चुकला. माझ्याकडे नाही रेष द्यायची, तुझ्याकडेच रेष द्यायची. मग ते असं थोडी राहतं, अशी रेष द्यायची सरळ.
मम्मा ते छान लागते ना त्यांचं.
हम्म, आवर
असे देऊ.
ते नाही सरळ, तसं नाही, असं हां असाच हात ठेवायचे, पाठी पण नाही फिरवायची आणि हात पण नाही फिरवायचा.
असे असं असं
रेष दे, दे रेष सरळ.
असं का असं.
तुला येतो, तू नाटक कशाला करते ग, का मुद्दाम करते? आता दोनच गिरव चाल, नको एक पण काढून दाखवू. गिरवीत राहतो दोन. हा इथं याच्यावरच फिरवायची पेन निसती, त्याच्यावरच लिहायचं. तर आता मी तिचा अभ्यास घेते पहिल्यांदा आणि नंतर मग जेवणाचं, म्हणजे भाजी तर झाली आहे, पोळ्या करायच्या राहिल्या आणि सासूबाई पण येणार आहे आज पंढरपूरच्या दिंडीवरून. तर मग आता काय माहिती कधी येते त्या.
हाय, ती आपली सासू.
हम्म. आवर तू, घे दोन लिहून पटापट असं. तर इथे ना आता आमचे जेवण वगैरे झाले आणि मी आता श्रेयांशला झोपी लावू राहिले, कारण की भरपूर टाईम झाला आहे. आता वाजले जवळपास दहा वाजत आले. तर मग आता श्रेयांशला झोपी लावून देते आणि भेटूया उद्या सकाळीच डायरेक्ट एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि हा आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तोपर्यंत बाय बाय.